नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 1100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 63 क्विंटल, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7225 रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 5351 क्विंटल, जास्तीचा दर 8061 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 75 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.